ताज्या बातम्यांसाठी NTV news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. गेल्या काही दिवसांपासून असलेल्या ढगाळ वातावरणामुळे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा क्षेत्रातील शेतकरी चिंतेत असून यामुळे तुरीच्या पिकाबरोबरच रब्बी हंगामातील पिकांना फटका बसण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.
मृग नक्षत्राच्या सुरुवातीपासूनच पावसानं दमदार हजेरी लावल्यानं बळीराजा सुखावला होता, पण शेतकऱ्यांवर दुबार तिबार पेरणीचं संकट आलं. यातच विधानसभा क्षेत्रातील काही भागात अतिवृष्टी झाली आणि यामुळे सोयाबीन पिकाबरोबरच इतर पिकांचंही मोठं नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास अतिवृष्टीनं हिरावून घेतला. यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. यातून सावरण्यासाठी आता शेतकऱ्यांची मदारही रब्बी पिकावर आहे. रब्बी पिकांच्या पेरणीची कामं आटोपली असून शेतकरी सध्या या पिकातून जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल याकडे लक्ष देत आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून असलेल्या ढगाळ वातावरणामुळे शेतकरी चिंतातूर होतोय. यामुळे तुरीच्या पिकाबरोबरच आता रब्बी हंगामातील हरभरा पिकावर देखील परिणाम होण्याची दाट शक्यता असल्यानं या चिंताग्रस्त शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून मार्गदर्शन मिळण्याची नितांत गरज आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर पोले, NTV news Marathi, Kalamnuri, Hingoli.